बाळा, तुला वाटत असलेली भीती आज निघून जाणार आहे. स्वामी महाराज आज स्वतः तुमच्याशी बोलत आहेत. होय बाळा, पुढील 2 मिनिटे तुमच्यासाठी खूप महत्त्वाची, आनंदाची ठरणार आहेत. ह्या क्षणापासून तुमच्या जीवनावर मोठा प्रभाव आता पडणार आहे. बाळा, तुला येणाऱ्या शुक्रवारी तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. आता तुझ्या घरातले दारिद्र्य, दुःख, क्लेश पूर्णपणे निघून जातील. आता तुझ्या आयुष्यात भरभराट नक्कीच होणार आहे. तुमच्याकडे देवाचे आशीर्वाद घेऊन हा संदेश आला आहे, तेव्हा तूही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी माझी आज्ञा आहे. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देवाने स्वतः तुमच्यासाठी ह्या योजना आखल्या आहेत. तुझे जीवन आता वाढीस लागणार आहे. माझे आशीर्वाद घेऊन देवदूत आता तुझ्या दिशेने येत आहे. माझ्या लेकरा, तू खूप वेळ आमच्याकडे जे काही मागितले आहेस ते मिळायला आता तसूभरही वेळ लागणार नाही. होय बाळा, माझ्या बाळा, आता पुन्हा परत तुझे हसणे, तुझे आनंद तुझ्या चेहऱ्यावर परत दिसू लागेल. कारण आता आम्ही तुझ्यापर्यंत आलो आहोत फक्त तुला आशीर्वाद देण्यासाठी आणि तुला आनंदी पाहण्यासाठी. होय बाळा, तुझी तळमळ आता थांबेल. तू एकनिष्ठ माझा भक्त आहेस, जेणे की तू जी सेवा आमची करत आहेस ती सेवा आम्ही मान्य केली आहे. खूप वेळा असे होते की काही मागताना तुझे डोळे देखील पाणावतात. तुझ्यासाठी आणि फक्त तुझ्यासाठी, तुला सुखी आनंदी पाहण्यासाठी आम्ही तुझ्या दिशेने येत आहोत. होय लेकरा, तू काळजी करणे थांबव आणि आमच्यावरती तू विश्वास ठेव. सहमत असाल तर होय स्वामी राया असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, 31 डिसेंबर तसा हा दिवस दरवर्षीच येतो. म्हणतात ना, सर्व दिवस सारखेच नसतात. लहानपणापासून आजपर्यंत आयुष्य जगताना कधी चांगले तर कधी वाईट असे अनुभव येतच असतात. काही मिळवलेलं असतं तर काही गमावलेलं असतं. काही अपेक्षा पूर्ण होतात तर एखादी गोष्ट न मिळाल्याचं दुःख. पण वेळ कोणासाठी थांबत नसते. जसा आलेला दिवस कधीतरी जातोच, तसेच आपल्या आयुष्यातही कोणती गोष्ट कायमस्वरूपी टिकून राहत नाही, मग ते सुख असो वा दुःख. होय बाळा, एकामागे एक चालतच असतात, मग आपण का थांबायचं? संकटे, अडचणी ही आपली जिद्द आणि सहनशक्ती पाहण्यासाठीच येत असतात. होय माझ्या लेकरा, त्यातून आपण त्या परिस्थितीशी कसे दोन हात करतो हे जास्त महत्त्वाचं असतं. आणि बाळा, तेच मी पाहत असतो की माझ्या लेकरामध्ये किती संयम आहे. सहमत असाल तर होय देव माझ्या पाठीशी आहे असे टाईप करून हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. देव म्हणतात, बाळा, जर एखादी वस्तू आपण वापरली नाही की ती गंजत असते आणि जास्त वापरली तर ती झिजत असते. आयुष्याचंही तसंच आहे. दुःख सुख तर एकामागे एक धावतच असतात. मुळात सुख ही एक मानसिक सवय आहे आणि ती लावून घेणं आपल्याच हातात आहे. तुम्ही स्वतःला जितकं सुखी आणि समाधानी समजाल तितकंच तुम्ही सुखी राहाल. होय माझ्या बाळा, तुमच्या सुखी राहण्यावर केवळ तुमचाच अधिकार असतो.
इतर लोक तुम्हाला दुःख देऊच शकत नाही. ही एक गोष्ट लक्षात आली की आयुष्य पहा कसं सोपं होऊन जातं. होय बाळा, प्रत्येक क्षणात तू सुखी राहण्याची सवय लाव आणि सुखी राहण्याचा प्रयत्न कर. बघ, तुला ती एकदा सवय लागली की तू आयुष्यभर सुखी राहशील. होय बाळा, आयुष्याचा प्रत्येक दिवस हा शेवटचा म्हणून तू जग. मनाच्या गाभाऱ्यात रातराणी फुलवायची की निवडुंगाचे कुंपण घालून विचार खुंटवायचे? नुसतं जन्माला आलो म्हणून आयुष्य रेटायचं की एकच जन्म आहे म्हणून आयुष्य आनंदाने जगायचं, हे तुम्ही ठरवा. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, अरे आयुष्य सगळ्यांनाच मिळतं, पण मिळालेलं ते एक दिवस संपून जाईल म्हणून रडत बसायचं की जे आहे त्यात समाधान मानून ते अधिक सुंदर बनवायचं, हे ज्याचे त्याने ठरवायचे असतं. आयुष्य हे आईस्क्रीम सारखं असतं बाळा. टेस्ट केली तरी वितळतं आणि वेस्ट केलं तरी वितळतच असतं. म्हणून आयुष्य टेस्ट करायला शिका. वेस्ट तर ते तसंही होतच आहे. काय सांगावं, आज जे आहे ते उद्या असेलच. त्यामुळे आजचा दिवस तुम्ही आनंदाने घालवा. म्हणून काल जे होतं ते आज नाही म्हणत रडत बसण्यापेक्षा आज जे आहे ते उद्या जे होणार याचा हसत हसत तुम्ही स्वीकार करा. सहमत असाल तर जिथे स्वामी तिथे आम्ही असे टाईप करा आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. बाळा, आयुष्याचा आनंद घ्यायला तू शिक. वेळ तर तुमची नेहमी मजाच घेत असतो, त्यामुळे प्रत्येक क्षणात आनंदी राहायला तू शिक. होय बाळा, आज आपण एका हार्ट स्पेशालिस्ट सर्जनची कथा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकते ती पाहणार आहोत. आजच्या काळात ती फार गरजेची आहे. म्हणून हे डॉक्टर अतिशय निष्णांत होते. सगळीकडे त्यांच्या कौशल्याचा बोलबाला होता. मृत्यूच्या दाढेतून अनेकांना त्यांनी बाहेर काढून जणू नवीन जीवन दिलेलं. मात्र ऑपरेशन करण्यापूर्वी जसा एक कन्फर्म फॉर्म, ऑपरेशनच्या परवानगीचा अर्ज भरून घेतला जातो, त्याच फॉर्म बरोबर हे डॉक्टर अजून एक फॉर्म भरून घ्यायचे. त्यात त्यांनी विचारलेलं असायचं की जर तुम्ही या ऑपरेशनमुळे वाचलात तर बाकीचे आयुष्य तुम्ही कशा प्रकारे जगणार आहात ते इथे लिहून द्यायचं. आणि त्याचबरोबर आजवरच्या जीवनात काय करायचं राहून गेलेलं आहे, काही असेल तर तेही लिहायचं की मला जीवदान मिळाले तर मी अमुक तमुक करेल असं. ऑपरेशनला आलेले रुग्ण तो फॉर्म भरून डॉक्टरकडे देत असत. त्यात कुणी लिहिलेलं असायचं की आजवर कुटुंबाला वेळ देऊ शकलो नाही तर आता यापुढे देईन. तर कुणी लिहायचं माझ्या लहान मुलासोबत मी भरपूर खेळेन, ते राहूनच गेलं आहे. कामधंद्याच्या नादात निसर्गात भटकायचं, टूरवर जायचं राहून गेलं आहे, ते नक्की आता पूर्ण करणार आहे. एकानं तर हेही लिहिलेलं होतं की माझ्याकडून आजवर कुणाला दुखावलं गेलं असेल तर त्यांना शोधून त्यांच्याकडे स्वतः जाऊन माफी मागेन.
एकाने लिहिलं, संसार पै पाहुण्याच्या नादात स्वतःसाठी जगायचं हसायचं विसरून गेले, यापुढे मनसोक्त हसत हसत जगणार. निवृत्त वडिलांना लिहिलेलं, माझ्या शिस्तीच्या वागण्यामुळे अनेकांना माझ्या बद्दल तक्रारी होत्या, उर्वरित आयुष्यात अशी तक्रार कोणाचीच येऊ देणार नाही. एका सासूने लिहिलं होतं की लेक आणि सुनेत मी थोडं डाव उजवं करत आले, आता लेकीसारखं सुनेशी वागेन. अशी अनेकांनी त्यांची त्यांची उर्वरित जीवनाची संकल्पचित्रे त्या फॉर्ममध्ये शब्दात मांडली होती. आणि मग डॉक्टर त्या रुग्णाला ऑपरेशन थिएटरमध्ये नेत आणि यशस्वीरित्या ऑपरेशन करून जीवदान मिळवून देत. नंतर काही दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवल्यावर डिस्चार्ज देताना त्या त्या रुग्णाने भरून दिलेला तो उर्वरित आयुष्याबद्दलचा फॉर्म त्यांना परत देत आणि त्याला सांगत की तुम्ही घरी जाल, नव्याने जीवन जगाल, तेव्हा तुम्ही राहून गेलेल्या ज्या ज्या गोष्टी लिहिल्या आहेत त्या प्रत्यक्षात आणल्यावर त्याच्या समोरच टिकमार्क करत चला आणि मग 6 महिन्यांनी तो फॉर्म घेऊन मला भेटायला या आणि सांगा त्यातल्या कशासारखं जीवन तुम्ही जगलात. आणि मग डॉक्टरांच्या लक्षात आलं की सगळ्यांनी सगळं लिहिलं पण कोणाशीच भांडण वैर झालं नाही असं एकानेही लिहिलेलं नाही. मग पण तरीही कुणीही असं लिहिलं नव्हतं की जर मी वाचलो तर मला अमुक व्यक्तीचा बदला घ्यायचा आहे, माझ्या त्या शत्रूला धडा शिकवायचा आहे आणि जमलंच तर त्याला पूर्ण बर्बाद करायचं आहे. किंवा असेही कुणीही लिहिले नव्हते की मला अजून खूप पैसे कमवायचे आहे, अजून मला श्रीमंत व्हायचं आहे, मोठं व्हायचं आहे, स्वतःला खूप खूप बिझी ठेवायचं आहे. आणि मग 6 महिन्यांनी भेटायला आलेल्या रुग्णांना डॉक्टर विचारत असत, ऑपरेशन पूर्वी जेव्हा कधी तुम्ही स्वस्थ होता तेव्हा असं आयुष्य का जगला नाहीत जे गेल्या 6 महिन्यात तुम्ही जगला आहात? तुम्हाला तसे जगण्यासाठी कुणी अडवलं होतं? यावर रुग्ण निरुत्तर होत असत. मात्र निघताना डॉक्टरचे पाय धरून समाधानाने ते घरी जात असत, त्यांना धन्यवाद म्हणत असत. त्यामुळे मृत्यूची घंटा वाजल्यावरच आपण जागे होतो. हार्ट अटॅक आल्यावरच त्यातून वाचल्यावर निष्कारण थोडी धावपळ थांबवतो, जेवणा खाण्याची हेळसांड थांबवतो, शिस्तबद्ध आयुष्य जगतो. आज जरा हे सगळं वाचून झाल्यावर थोडेसे तुम्ही डोळे मिटून शांत चिंतन करा की हातात किती आयुष्य आहे माहीत नाही, पण निदान जितके आहे ते कशा प्रकारे जगायचे ते मनाशी नियोजन करा आणि जमलंच तर ते सगळं खाली एकाएक असं वहीत लिहून काढा आणि मस्तपैकी हातपाय तोंड धुवून फ्रेश होऊन नव्याने आयुष्याकडे पाहायला सुरुवात करा. आजचा हा नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, हा संकल्प तर तुम्ही नक्कीच करू शकता आणि स्वतःला आधी हेच सांगा की अजून कुठं उशीर झालाय, जब जागो तब सवेरा. यामुळे स्वतःला अजून उत्साह येईल आणि हे आपण करायलाच पाहिजे. सहमत असाल तर अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. 15 वर्षापूर्वी डॉक्टरांनीही अशीच चूक केली होती की त्यांनी ती जाहीरपणे मान्य देखील केलेली आहे. जेवणाकडे हेळसांडकडून धावधाव करत होतो, सगळं मनासारखं प्रत्यक्षात आपलं आणणं हे खरं, पण अचानक अटॅक पायी पुन्हा हॉस्पिटल ICU मध्ये दाखल व्हावं लागलं. त्यातून बाहेर आलो खरा, पण आता जातानाच अन बाहेर आल्यावरचा मी यात जमीन आसमानाचा फरक होतो.
जिथं 4 पायऱ्या चढायला डॉक्टरांनी बंदी घातली होती आणि चौथ्या मजल्यावरचे विना लिफ्टचे घर ताबडतोब सोडून ग्राउंड फ्लोअरला दुसरं घ्यावं असं सांगितलं होतं. मी तिथं तेही काहीही न करता मस्त ठणठणीत जगतोय, गड किल्ले चढून जातोय. योग्य आणि वेळेवर आहार, रोज स्वतःसाठी 1 तास मॉर्निंग वॉक, योगासने, रात्री झोपताना गार दूध, नो जागरण, बस या उपायावरच या आजारातून मी बाहेर आलो, एकही गोळी न खाता. म्हणून मला जी अक्कल घंटा वाजवून आल्यावर आली ती वेळ तुमच्यावर येऊ नये म्हणून हा सगळा अट्टहास. तर माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, पहा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. जो प्राप्त है पर्याप्त है, जिसका मन मस्त है उसके पास समस्त है. त्यामुळे तुम्ही आहे त्यात आनंदी राहायला शिका. जास्तीची हाव तुम्ही करू नका, जास्तीची हाव कधीच कामाची नसते. होय माझ्या लेकरा, आता तू काळजी करणे थांबव, चिंता करणे सोडून दे. तुझ्यासाठी प्रगतीचे असे मार्ग आता मी स्वतः उघडणार आहे. त्यात तू प्रवेश करताच तुझी प्रत्येक इच्छा, प्रत्येक स्वप्न पूर्ण होतील. होय बाळा, तू खूप काही असे दिवस काढलेस ते आम्ही स्वतः बघितले आहेस, पण आता ती तुझी धावपळ, ती तुझी तगमग, ती तुझी तळमळ आता तू बंद कर आणि माझे नामस्मरण कर. तू शांत हो बाळा. आयुष्यात कायमस्वरूपी राहणारी ही अशी कोणतीच गोष्ट नसते. आनंद हा पैशात नसून आपल्या मानण्यात आहे. त्यामुळे तू प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीतून आनंदी राहायला शिक. तू जर आनंदी राहिलास तर तुझा शरीर हे आनंदी आणि उत्साहाने भरून जाईल आणि आयुष्य तू आनंदाने जगशील. होय बाळा, ते तू आता तू जे दुःखात काढले आहेस जे दिवस, ते सर्व आता भूतकाळात जमा होतील. सुख, आनंद, नवीन परिवर्तन घेऊन, बदल घेऊन आम्ही परत पुन्हा एकदा तुझ्या आयुष्यात प्रवेश करत आहोत बाळा. ते तुमच्यापर्यंत आले की तुमची सर्व संकटे ही दूर पळतील, तुमचे दारिद्र्य दुःख सगळे दूर पळेल. होय बाळा, तू खूप काही गोष्टीचे आभार देखील मानतोस. बाळा, तू प्रामाणिक भक्त माझा आहेस. आमची कृपा तुझ्या आणि तुझ्या कुटुंबावर नक्कीच असणार आहे. तू फक्त आमचे नामस्मरण कर, आमचे ध्यान कर आणि स्वतःसाठी तू वेळ दे, स्वतःसाठी तू जग. भरपूर जगलास आता दुसऱ्यांसाठी, आता गरज आहे ती स्वतःसाठी जगण्याची. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि जय जय Swami Samarth akkalkot निवासी राजाधिराज योगीराज असे तुम्ही टाईप करायला देखील विसरू नका. बाजूची घंटी तुम्ही दाबा आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा आणि सतत माऊलींच्या नामस्मरणांमध्ये राहा. माऊलींची केलेली भक्ती ही कधीच वाया जात नाही. आयुष्यभर ती आपल्याला आनंदी, सुखी, समाधानी ठेवते. त्यामुळे सतत तुम्ही स्वामी महाराजांचे नामस्मरण करा आणि ध्यान करा. श्री स्वामी समर्थ.